5 वर्ष आम्हाला नगरसेवक म्हणून वार्डामध्ये काम करण्याची संधी भेटली, परंतु 5 वर्षे जी तरतूद केली त्याला आळा बसण्याकरता जी कामं करता आले ते केली, महापालिकेकडनं निधी घेत आहे. परंतु ज्या मोठे निधी पाहिजे ते राज्य शासन केंद्र शासनाकडे मध्यंतरी मी बोललो होतो ते झाल्या पाहिजे. आणि त्या कालावधीमध्ये प्रशासकीय लागवड झाल्यानंतर कोविडचा काल आला, तेव्हा मागणं आमचं असतं की आमचा नेता कोण असतो त्याकडे वारंवार मागितले, आपल्याकडे माझ्याकडे लेटर आहे, सर्व काय आहे गोष्टीचे आहे, हे मध्यंतरी तुम्हाला दाखवलं पण होतं. परंतु ते विकास या दोन्ही प्रभागामध्ये झाला नाही. परंतु झाला नाही म्हणून आता इलेक्शनच्या तोंडावर आदरणीय मंत्री महोदय रवींद्र साहेब यांनी उद्घाटन केलं. माझ्या त्यांना शुभेच्छा आहे की लवकर त्यांना देवाने योग दिला की इलेक्शनच्या 1-1.5 महिन्याच्या कालावधी ते उद्घाटन करतात, परंतु असे जे उद्घाटन करत कामाचाही स्वरूप झाला पाहिजे. नुसते उद्घाटन करण्यात अर्थ नाही, उद्घाटन करण्याकरता माझी शुभेच्छा आहेत, परंतु उद्घाटन करून ते पाणी दिलं पाहिजे. त्याचे नियोजन होते ते 7 वर्षापासून त्यांच्याच पाठी होतं, परंतु ते नियोजन का झालं नाही, ते विकास मात्र नाही केलं. अमृत योजने टाक्या जेव्हा चेअरमॅन असताना मी पास केला, आज अमृत योजने लाईन आणतो, रस्ता कॉन्क्रिटिंग आणतो, आणि कुठे जरी प्रचाराला जाताना किंवा एक जाताना लोकांची दिशाभूल करू नका कोणी, परंतु तो विकास झाला पाहिजे. आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज मला भरपूर निधी भेटलेली आहे. या निधीचा पाठपुरावा 6-7 महिन्यांनी होणार. आताच तुम्हाला उदाहरण देतो की गेल्या महिना 15 दिवसापूर्वी मी त्याच्यामध्ये प्रवेश शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
नगरसेवकांचं काम नगरसेवकांनीच करावं ही भावना नेहमी राहिली. त्यामुळे निधी देणं हे काम माझं होतं, परंतु ते बाकीचं काम त्यांनी करावं असं नेहमी अपेक्षित राहिलं. परंतु अडचणी काय होत्या हे काही मला तुम्हाला सांगण्या एवढं तुम्ही काही दूध खोये नाहीत, कारण गेली अनेक वर्ष आपण या अडचणींना सामोरे जातोय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की काही विषयामध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याची येणाऱ्या काळात गरज आहे. ज्या विश्वासाने तुम्ही मला प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करता, असं मतदान करता की पूर्ण महाराष्ट्र पाहतं की RavindraChavan याला भरभरून मतदान पडतं. या वेळेला फक्त एवढीच विनंती आहे की जो कमळावरती उभा राहील, जो कमळ चिन्हावरती उभा राहील त्याला मतदान यासाठी करा की कारण एकमेव आहे की जे जे तुम्हाला अपेक्षित आहे, तुमचं हक्काचं घर हवं आहे तुम्हाला, तर त्यासाठी सुद्धा सहजपणे काही गोष्टी करता येऊ शकतील.